उपाय आपल्या घरामध्ये वारंवार जर केले तर आपल्या घरावर कोणतेही संकट येत नाही, कोणतेही दुःख येत नाही. तर प्रत्येक अमावस्याला आपण हे उपाय तोडगे केलेच पाहिजे, कारण अमावस्याच्या दिवशी काळ्या शक्तीचा प्रभाव पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात असतो. त्यासाठी आपण हे जर उपाय जर केले तर आपल्याला त्या प्रभावाचा जो काही काळ्या शक्तीचा जो प्रभाव असतो तो आपल्यावर येत नाही किंवा कमी प्रमाणात येतो. आपल्याला त्याच्यापासून आपलं संरक्षण होत असतं. त्यासाठी हे उपाय आपल्या घरामध्ये केलेच पाहिजे. तर बघा, मुलं खूप चिडचिड करतात किंवा मुलं खूप काही रडतात, झोपीत रडतात, असे पण खूप असे घरामध्ये चिडचिड चिडचिड करतात. मुलं शांत नाहीत राहत किंवा त्यांचं मन बेचैन आहे किंवा मुलांना बाहेरची काही नजरदोष लागलेली आहे किंवा मुलं जेवण करत नाही आहे तर आणि सतत आजारी पडतात. असं तुमच्या मुलाबाबतीत जर होत असेल तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी मुलांसोबत हा उपाय नक्की करा. मुलं तुमचे छोटे असो, शाळेतले असो किंवा कॉलेजमधले असो, आईसाठी प्रत्येक आपला मुलगा लहानच असतो. तर प्रत्येक अमावस्याला तुम्ही हा उपाय करा. पण 1-2 अमावस्या करून होणार नाही, तुम्हाला सारखं 5, 7 अशा 11 अशा अमावस्या कराव्या लागतील. म्हणजे 5-7 वेळेस हा उपाय तुम्हाला मुलांवरून करावा लागेल. एका अमावस्याने होणार नाही किंवा एका उपायाने होणार नाही. एक म्हणजे फरक पडत नाही त्याने. तुम्ही जरी केला आणि तुम्ही जर म्हटलात आमच्या मुलांमध्ये काहीच फरक नाही आहे, तर 1-2 वेळेस केल्याने फरक पडत नाही. तुम्ही सतत करत जर राहिला तर तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला आपोआप त्या फरक जाणवेल. तर काय करायचं आहे अमावस्येच्या दिवशी, आता आज अमावस्या लागलेली नाही आहे, लागणार आहे, तर उद्या सायंकाळी संपणार आहे. म्हणजे दिवसभर उद्या अमावस्या राहणार आहे, कारण उद्याची अमावस्या सूर्याने बघितलेली असते. तर सूर्याने जी बघितलेली अमावस्या आहे ती दिवसभर असते. तर उद्याची अमावस्या सूर्याने बघितलेली आहे, त्याच्यामुळे दिवसभर अमावस्या असणार आहे. तर उद्या काय करायचं आहे तुम्हाला, दिवसभर <clears throat> काय करायचं, सकाळी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. तर मुलं शाळेत जात असतील तर सकाळीच करून घ्या हा उपाय, फक्त 12च्या आतच तुम्हाला करायचा आहे. तर जितके तुमच्या घरामध्ये मुलं आहेत, 1, 2, 3 काय असतील ते, तर एक सेपरेट भात शिजवायचा मुलांसाठी स्पेशल हा उपाय करण्यासाठी. आळणी भात शिजवायचा, त्याच्यात मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, नुसतं पाणी टाकून तो शिजवायचा, आळणी भात शिजवायचा आणि मुलांना खाली आसन बसायला द्यायचं आणि त्यांच्यावरून तो भात उतरून टाकायचा. आता उतरत्या वेळेस मुलांना दक्षिण दिशेकडे तोंड करायला नाही लावायचं, इकडं इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसायला लावा त्यांना.
तर त्यांना <clears throat> एक मूठभर भात घ्यायचा हातामध्ये आणि तो भात उतरून 7-5 वेळेस उतरून तो मुलांच्या अंगावरून कुठेतरी बाहेर फेकून द्या किंवा वर टेरेसवर वगैरे टाकून द्यायचा, जेणेकरून पक्षी खातात ते. असं प्रत्येक मुलाच्या अंगावरून तुम्ही ते उतरून टाकायचा. याने काय होतं की मुलांची चिडचिड कमी होते, मुलांची जे काही नजर लागलेली असते मुलांना ती उतरते आणि मुलांचं मन स्थिर राहतं. दचकत वगैरे असतील तुमच्या मुलं तर ते दचकणं वगैरे त्यांचं झोपीमध्ये वगैरे असं बंद होतं किंवा मुलांना भीती वाटते, कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीची भीती वाटते, तर ते सुद्धा तुमच्या मुलांचं हळूहळू कमी होईल. तुम्ही हा उपाय सलग मुलांवरून सारखा जर करत राहिलात तर हे जे तुमचे मुलांचे काही जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे दूर होतील ह्या उपायानं. फक्त प्रत्येक अमावस्याला हा उपाय करत जा. प्रत्येक भात जो शिजवलेला आहे तो मुलांच्या अंगावर उतरून टाकला की जो उरलेला भात आहे, उरला जर असेल तर तो घरामध्ये यूज नाही करायचा, तो टाकून द्यायचा, वर टेरेसवर वगैरे टाकून द्या आणि तो घरी आपण भात यूज नाही करायचा. जे जितका मुलांना नजर त्यांची काढण्यासाठी लागतो तितका शिजवायचा. तर असा हे उपाय तुम्हाला अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून करायचा आहे. मुलं बाहेर राहत असतील हॉस्टेलला वगैरे किंवा काही शिकायला बाहेर गेले असतील तर आपण त्यांच्यावरून नाही करू शकत. हा ते कधी घरी जर आले तर तुम्ही शनिवारी हा उपाय त्यांच्यावरून करू शकता. पण जे घरी मुलं आहेत त्यांच्यावरून हा उपाय नक्की करा. त्यांची नजर अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक अमावस्याला नक्की काढा. प्रत्येक अमावस्याला काढा सलग 4-5 5-7 अमावस्या तरी कमीत कमी, तरच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. तुम्हाला आपोआप त्यांच्यामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल, त्यांच्यामध्ये बदल होतील, त्यांच्या चिडचिडपणा कमी होईल, त्यांचे काही प्रॉब्लेम आहेत ते कमी होतील हळूहळू. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.